जैन बोर्डिंग जमिनी वादावरून पुण्यात मोहोळ विरुद्ध धंगेकर असा एक राजकीय संघर्ष पाहायला मिळतोय. अशातच धंगेकरांनी अजून एक ट्विट करत मोहोळांवर हल्लाबोल केल्याचं पाहायला मिळतं. या ट्विटमध्ये बढेकर यांची गाडी वापरताना खासदार मुरलीधर मोहोळ हे दिसत आहेत. आता आपल्यासोबत ते स्वतः आहेत. दादा, काय सांगाल, तुम्ही पुन्हा एक ट्विट केलेलं आहे, आधीच खूप सारे ट्विट आहेत या संदर्भात.
ह्याच्यामध्ये जैन बोर्डिंग असेल, महावीरांचं मंदिर असेल, ज्या पद्धतीने यांनी घाण ठेवलं आणि जो व्यवहार केला, ह्या व्यवहाराला मुरलीधर मोहोळांचा पाठिंबा होता. हे आता काही लपून राहिलेलं नाही. आणि ह्याच्यामध्ये मग धर्मदाय आयुक्त असेल, शासन यंत्रणा असेल, महानगरपालिकेची जे प्लॅन पास केलेत ते सगळी लोकं हे आणि घाण ठेवणं, बँकेने पैसे देणं घेणं, ही सगळी यंत्रणा आपल्या मंत्रिपदाचा गैरफायदा घेऊन ह्यामध्ये त सगळा भूखंड हडपण्याचा प्रयत्न केला. त्याच्या विरोधात जो चाललेला विषय होता त्या विषयावर ते वा सातत्यानं वारंवार म्हणतात की आम्हाला खुलासे केले पाहिजे, आम्हाला तुम्ही पुरावे दिले पाहिजे. हे जोपर्यंत ते विचारतात तोपर्यंत मला हे सगळं करावं लागते. जे पडेकरांच्या गाडीवर ते महापौर असताना जो लोगो होता, म्हणजे आमची पु पुण्याची महानगरपालिका, पुण्याची इब्रत, पुण्याची आबरू घालवण्याचं काम त्या बडेकरांच्या दारात ह्या महापौर असताना नेलेलं आहे, त्याचा पुरावा मी त्यांना दिलेला आहे. आणि मग महानगरपालिकेचा सन्मान तुम्ही जर बिल्डरांच्या घरी घाण ठेवला असेल तर त्याचं उत्तर त्यांना आज द्यावं लागेल. आत्ता का हा विषय आला तर बडेकर हा त्या टेंडरमध्ये दोन नंबरचा ठेकेदार होता. म्हणजे सगळं मिळून जुळून केलेला हा सगळा कारभार आहे. आणि माझी ह्याच्यामध्ये देवेंद्र फडणवीसांना विनंती की हे सगळे अड्डेवाले आणि गुत्तेवाले एकत्र झालेत, ही जी प भारतीय जनता पार्टीची परंपरा नाही. जी मान्यवर ह्या लोकांनी ह्या पुण्यनगरीत काम केलं त्यांचा आदर आहे आम्हाला, आजही उद्या आहे. पण ही जी गा गुत्तेवाले जे जमलेत अड्डेवाले आणि ह्यांनी जी गेल्या दहा वर्षामध्ये ही महानगरपालिका ज्या कोरोनाचा काळ असेल, मधल्या काळामध्ये टेंडर प्रक्रियेमध्ये असेल, जे ओरबडून खाण्याचं काम केलं, ह्याची संपूर्ण जबाबदारी ह्या अड्डेवाल्यांनी आणि गुत्तेवाल्यांवर आहे. आणि ह्याचं तुम्ही चौकशी करा, ह्याचं ऑडिट करा आणि जेणेकरून पुणेकरांना वाचवा अशी म्हणायची वेळ आता सगळ्यांना आली. शनिवारवाड्यातून जसे म्हणले ना काका मला वाचवा, तसं पुणेकरांना आता म्हणायची वेळ आली असेल, फडणवीस साहेब आता पुणेकरांना वाचवा, कारण बिल्डरांपाशी सगळी निष्ठा आणि सगळी शासन यंत्रणा घाण ठेवलेली, त्याचं उत्तर मुरली मोहोळांनी दिलं पाहिजे. आणि ते उत्तर देताना पुण्याच्या गुन्हेगारीवर तुम्ही गेला, त्यांनी माईक बाजूला सोडला, काढला, निघून गेले, उत्तर देत नाही. ते म्हणतात धंगेकर वैफल्यग्रस्त झालेत, पडलेत, ते अपमानकारक मला बोलतात, मला दुमत नाही, पण मला पुणेकरांसाठी माझा किती त्यांनी अपमान केला तरी मी सहन करायला तयार आहे.
परंतु तुम्हाला पुणेकरांना उत्तर द्यावं लागेल. आता इतक्या दिवसापर्यंत ठीक होतं, म्हणजे तुम्ही कानाडोळा करता, पण बडेकरांच्या गाडीवर पुण्याची इब्रत, पुण्याची इज्जत तुम्ही त्यांच्या दारात घाण का ठेवली, ह्याचंही उत्तर त्यांना आता द्यावं लागेल. आणि त्यांनी दिलं नाही तर माझी मी रोज त्यांना एक प्रश्न विचारणार. आता शेवटी मी पुणेकर आहे आणि मी भारतीय जनता पार्टी म्हणून विचारत नाही, पण ही विकृती आणि पुणे शहराला लुटणारी टोळी ही ह्यांच्यावर बोलणार आहे, बोलत राहणार आहे. कारण शेवटी मी एक पुणेकर आहे आणि एक लोकशाहीमध्ये मला दिलेले अधिकार आहे, ते विचारण्याचा अधिकार मला आहे.
अ, महायुती जे आहे ते एक तळ्यासारखं आहे, मग पाण्यात राहून माशाशी वैर परवडणारा आहे?
बघा, आता पक्ष ह्याच्यामध्ये मी तुम्हाला बऱ्याच वेळा म्हटलं की मी पुणेकरांसाठी माझी राजकीय किंमत जेवढी माझी नुकसान होईल तेवढी मी भोगायला तयार आहे. मी गुन्हेगारीवर बोलतो, माझी नुकसान. मी पोषकारावर बोललो, आज त्या सगळ्या लोकांना न्याय द्यायचा प्रयत्न केला. अनेक लोकांनी त्याच्यावर माझे आरोप प्रत्यारोप झाले, पण ती लोकं जेलला आहेत, हा मला आनंद आहे. पण ही सगळी सिस्टीम, मग पबवाले असतील, तुम्हाला हे गर्दवाले असतील, ही सगळी लोकं, ही जी विषारी लोकं आहेत, म्हणजे विषारी ताडीपासनं तर विषारी गर्दपासनं गांजापासनं ह्याच्यावर आवाज उठवला मी. आणि ही सगळी यंत्रणा, ही सगळी अतृप्त आत्मे आहेत, हे ह्यांच्यावर मला बोलायचा अधिकार जनतेने दिला आहे. मी बोलणार आहे. मला राजकीय किंमत मोजावी लागली तर मी मोजेन ना. मला जे काय व्हायचं ते ते मी ठरवलं आहे. आणि राजकारणामध्ये माझं कोण ग्रामपंचायत सदस्य नव्हतं घरातलं, मला पुणेकरांनी एवढं मोठं दिलं तर त्यांचे आभार मी मानतो. आणि मला एवढं दिलं तर आज मी जर काय बोललो नाही तर पुढची पिढी म्हण मला बोलल की एक सर्वसामान्य कुटुंबातला, ज्याला जात नाही, ज्याला आधार नाही, ज्याला पक्ष नाही, त्याला आम्ही एवढ्या उंचीवर नेल्यानंतर तो काहीच बोलला नाही, तर त्याचं पाप माझ्या डोक्यावर कायम राहील. म्हणून ह्या पापातून मुक्त होण्यासाठी जे चोऱ्या करतात त्यांच्या विरोधात मी बोलणार म्हणजे बोलणार, त्याची राजकीय किंमत मी भोगायला तयार आहे.
तुमची आता एक ऑडिओ क्लिप व्हायरल होती रमेश पाटील यांच्यासोबत, ते तुमचं कौतुक करताना दिसतात.
हां,
नेमका कशा संदर्भात त्यांनी तुम्हाला फोन केला?
नाही, काय होतं, रमेश पाटील हा माणूस म्हणजे जो माईकवर सुरुवात करतो चांगली करतो आणि एंड शिव्यानी देतो. सुरुवात चांगली करतो, एंड शिव्यानी करतो. मी पहिल्यांदा त्याची त्याचा फोन आल्या आल्या त्याचा आवाज कानात आहे, मी बघतो कुठंतरी. अरे म्हटलं पाटला साहेब तुमच्या फोनचीच वाट बघत होतो. कारण ते अशा लोकांना फोन करतात की त्यांना असं वाटतं की कोणाला आपल्याला शिव्या घालायच्या आहेत, त्या माणसाला ते फोन करतात. मी म्हटलं आज ह्यांनी मला शिव्या घालण्याचा त्याचा प्रयत्न असेल, म्हणून म्हटलं बाबा माझं काय चुकलं असेल तर पहिलं मला माफ कर आणि मी तुझी माफी मागतो, काय चुकलं असेल तर मला कृपया, मी सर्वसामान्य माणूस आहे, मला तू शिव्या फिव्या देऊ नको. एवढं त्याला बोललं, त्याच्या लक्षात आलं की हा आपल्या पुढचा काहीतरी असू शकतो, म्हणून तो जाता जाता म्हणला I love you. म्हटलं thank you, चला मिटला आमचा कार्यक्रम.
आता आपल्यासोबत रवींद्र धंगेकर होते. एकंदरीतच या संपूर्ण प्रकरणामध्ये यांच्याकडून जे ट्विटचं जे सत्र आहे ते पाहायला मिळतं आणि शेवट याचा नेमका कुठे होणार, कसा होणार या संपूर्ण प्रकरणात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.